नमस्कार, पब्लिक व्हॉइस चॅनलमध्ये आपले स्वागत. नुकतेच ज्ञान संदीप शिक्षण संस्थेत संस्थापक अध्यक्ष प्रकाश सोनवणे यांचा वाढदिवस साजरा करण्यात आला.
2000.
त्याचबरोबर आपल्या संस्थेचे प्रमुख सन्माननीय सोनवणे सर यांचा सन्मान या ठिकाणी वरिष्ठ शिक्षक सन्माननीय चौधरी सरांनी करावा अशी मी सरांना विनंती करतो. ज्ञान संदीप
बार बार दिल ये आए, बार बार दिल ये गाए.
बार बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए, तुम जियो हजारों साल, ये मेरी है आरज़ू. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you sir, happy birthday.
डॉक्टर आंबेडकर नगर, सिडको एसआर औरंगाबाद, छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी ज्ञान संदीप शिक्षण संस्थेचं एक छोटंसं वृक्ष लावण्याचं काम सन्माननीय प्रकाशरावजी सोनवणे सरांनी केलं आणि त्या वटवृक्षाचं, त्या छोट्याशा वृक्षाचं आज वटवृक्ष झालेलं आहे. जसजसं सरांची कीर्ती वाढत गेली, जसजसं सरांचा जन्मदिवस येत गेला, तसतसंच त्याचबरोबर संस्थेचीही
पत्रकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, रयतेचे राजे छत्रपती शिवाजी महाराज, शाहू महाराज, माता रमाई, माता भीमाई यांना प्रथमतः त्रिवार वंदन करतो. आज ज्ञान संदीप शिक्षण संस्था अंतर्गत चालणाऱ्या ज्ञान संदीप प्राथमिक माध्यमिक विद्यालय मिसरवाडी, संत तुकाराम प्राथमिक विद्यालय व तुकाराम सोनवणे हायस्कूल यांच्या सौजन्याने आज माझा वाढदिवस, जन्मदिवस साजरा केला. त्याबद्दल आपल्या सर्वांचे भरभरून असे कौतुक. असाच प्रेम स्नेह जिव्हाळा राहू द्यावा. त्याचबरोबर मी पडवळजी हे वेळात वेळ काढून पत्रकार बांधव आले आणि विशेषतः म्हणजे मला जास्तीत जास्त त्यांचं सहकार्य असतं आणि त्यांचं सुद्धा मी संस्थेच्या वतीने खूप खूप असा ऋण व्यक्त करतो. असंच प्रेम स्नेह जिव्हाळा कायम माझ्यासोबत राहावं की जे करून मला नवीन अशी ऊर्जा, उमेद निर्माण व्हावी आणि नवीन नवीन काम करण्याचं शक्ती मिळावी असे मी तथागताकडे याचना करतो की जर आज मला छत्रपती शिवाजी महाराजांची प्रतिमा ही भेट दिली तर त्यांचं कर्तृत्व खूप मोठं आहे. त्यांचा थोडासा जरी एक आदर्श मला घेता आला तर ते मी माझं भाग्य समजतो. आणि आपण आला त्याबद्दल तुमचे सर्वांचे मी सोनवणे परिवाराच्या वतीने, माझ्या वतीने खूप असा ऋण व्यक्त करतो, आभार व्यक्त करतो. धन्यवाद. जय हिंद. जय.